रानमेवा नुकताच बहराला आला आहे आणि हा रानमेवा नुसतं आपल्या जिभेची चोचलेच पुरवतो किंवा हौस भागवतो असं नाही, तर अनेक अनेक औषधी गुणधर्मसुद्धा आपल्याला देतो. आणि यातीलच एक आपला रानमेवातला एक प फळ आहे, तो म्हणजे कोकम, किंवा त्याला आपण रातांबा असं म्हणतो. त्यापासून अनेक पदार्थ आपण तयार करतो आणि याच्यातीलच एक कोकम सरबत याची महती सांगणारं एक जिंगल गीत मी तुमच्यासमोर सादर करते. जिंगल म्हणजेच जाहिरातीचं गाणं. असली फ्लेवर असली टेस्ट, असली फ्लेवर असली टेस्ट, आकाश कोकम सरबत is always best. असली फ्लेवर असली टेस्ट, आकाश कोकम सरबत is always best. कोकणात निसर्ग पाहायला याल, दमून झाल्यावर काय प्याल? कोकणात निसर्ग पाहायला याल, दमून झाल्यावर काय प्याल? नको ते ड्रिंक्स, नको तो सोडा, नको तो ड्रिंक्स, नको तो सोडा, आकाश कोकम सरबताचा स्वाद खरा. मऊ वाळूतून बीचवरून जाणं, मऊ मऊ वाळूतून बीचवरून जाणं, उन्हातानात खूप खूप फिरणं. मऊ मऊ वाळूतून बीचवरून जाणं, उन्हातानात खूप खूप फिरणं, हवं नको ते भरपूर खाणं, मग सुरू होतं गरगरणं. हवं नको ते भरपूर खाणं, मग सुरू होतं गरगरणं. आकाश कोकम सरबतातला जिऱ्याचा वास, आकाश कोकम सरबतातला जिऱ्याचा वास, अपचन आणि ढेकर जाईल खास. आकाश कोकम सरबतातला जिऱ्याचा वास, अपचन आणि ढेकर जाईल खास. असा आहे हा एकच तरुणोपाय, आकाश कोकम सरबताला नाही पर्याय. असा आहे हा एकच तरुणोपाय, आकाश कोकम सरबताला नाही पर्याय. प्रवासातला आपला नित्याचा साथी, प्रवासातला आपला नित्याचा साथी, आकाश कोकम सरबत. जेथे जाल तेथे एकच प्याल, आकाश कोकम सरबत. धन्यवाद.